हॅलो, कसे आहात सर्वजण? मी तुमचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओचं टायटल बघून गोंधळात पडला असाल ना? त्याचं काय झालं, मी स्नेक प्लांटबद्दल माहिती घेत होते. त्यावेळेला मला असं कळालं की स्नेक प्लांटला मराठीत साप झाड असं म्हणतात. खरं तर हा शब्दशः अर्थ झाला, म्हणून म्हटलं चला हेच आज आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल असेल. खूप दिवसापासून स्लेक स्नेक प्लांटकडे दुर्लक्ष झालं होतं. त्याचं काय झालं, त्याला जास्त केअरची गरज नाही ना, म्हणून थोडं दुर्लक्ष होतं. मग काय, एका स्नेक प्लांटला राग आला आणि रागात त्यानं त्याचं एक शूट बाहेर काढलं. शूट म्हणजे त्याचं बेबी प्लांट बरं का. आता तरी ही बाई आपल्याकडे लक्ष देईल या विचाराने त्यानं तसं केलं असावं असं मला वाटतं. आणि झालं पण तसंच बरं का. त्या एवढ्याशा ब्ले बेबी प्लांटमुळं माझं लक्ष त्या स्नेक प्लांटकडं गेलं. म्हटलं खूप दिवस झालं यांच्याकडं बघितलंच नाही, आता यांच्यावर लक्ष देऊया असं म्हणून सगळे स्नेक प्लांट एकत्र केले आणि बघायला लागलं त्यांना काय हवं आहे नको आहे, त्यांच्यात काय कमी आहे, काय द्यावं लागेल त्यांना, हे सगळं मी आधी पाहून घेतलं. माझ्या स्नेक प्लांटना ना अटेन्शन मिळालं नाही की नाही, त्यांना पटकन राग येतो, मग ते रुसून बसतात. म्हणून त्यांच्याकडं थोडं लक्ष द्यावं लागतं. खरं तर त्यांना जास्त केअरची गरज नाही. स्नेक प्लांटला ना मराठीत साप वनस्पती म्हणतात. स्नेक प्लांट घरात ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. ही वनस्पती हवा शुद्ध करते, विषारी घटक शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. याशिवाय ती घरात ठेवल्याने वास्तुशास्त्रानुसार घरात सुख शांती नांदते असे म्हटले जाते. ही वनस्पती दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेस प्रकाशसंश्लेषण करते, ज्यामुळे ऑक्सिजनची पातळी वाढते आणि घरात कायम फ्रेश वाटतं. स्नेक प्लांटला जास्त पाण्याची गरज नसते, ते कमी प्रकाशातही जगू शकते. त्यामुळे माती कोरडी झाल्यावरच स्नेक प्लांटला पाणी द्या. ओव्हर वॉटरिंगने त्याची मुळं कुजण्याची पण शक्यता असते. ही वनस्पती कमी आणि मध्यम प्रकाशात चांगली वाढते. थेट सूर्यप्रकाशात जर हिला ठेवलं तर तिची पाने जळण्याची शक्यता असते. या झाडासाठी वेल ड्रेन सॉईल असणं गरजेचं असतं, म्हणजे त्याच्यात वाळूचं प्रमाण जास्त पाहिजे, म्हणजे पाण्याचा निचरा ना इझिली होईल आणि त्याची मुळे अशी घट्ट होणार नाहीत खाली. या झाडाला जास्त खतांची आवश्यकता नसते. मग गरजेनुसार महिन्यातून एखादं खत दिलं तरी चालतं. मी तर शक्यतो काही देत नाही, म्हणजे माझं नेहमीचं शेणखत नाही तर वर्मी कंपोस्ट नाही तर लिक्विड फर्टिलायझर जे असेल तेच देते, कारण याला खरंच खरंच काहीच केअरची गरज वाटत नाही जास्त. हे आरामशीर व्यवस्थित येतं अगदी झाड मस्तपैकी.
हे प्लांट जे न्यू गार्डनर आहेत किंवा ज्यांना पाणी द्यायला झाडांना वेळ नाही किंवा कंटाळा येतो पाणी द्यायला, अशांसाठी ना हे झाड खूप उपयुक्त आहे. ज्याला काही जास्त केअरची गरज नाही, जास्त पाणी घालण्याची गरज नाही किंवा जास्त खतं द्यायची पण गरज नाही. हे इझिली इतकं छान वाढतं ना की विचारू नका. या मी हे स्नेक प्लांट ना एका झाडापासून मी एवढे सगळे स्नेक प्लांट तयार केलेले आहेत. याच्यामध्ये जे बेबी शूट्स येतात ना ते मोठे मोठे होतात आणि त्याच्यानंतर ते डिवाइड करून आपण वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये ते लावू शकतो आणि एकापासून अनेक झाडं आपण स्नेक प्लांटची बनवू शकतो. स्नेक प्लांट हे पाण्यात तसेच माती मातीत तसेच पाण्यात पण इझिली येतं. पाण्यातसुद्धा हे इझिली प्रोपोगेट होतं, त्यामुळे हे आपण पाण्यातसुद्धा लावू शकतो आणि कुठेही ठेवू शकतो. त्यामुळे घराची शोभा तर वाढतेच आणि घरातील हवासुद्धा शुद्ध राहते. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की स्नेक प्लांटच्या पानांवर डस्ट बसली आहे त्यावेळेला असा स्प्रे करून घ्यायचा आणि मग त्याची पानं अलगद पुसून घ्यायची. इतकी छान टवटवीत दिसतात ना पानं की विचारायला नको. या स्नेक प्लांटवरूनच मला आजचा थॉट ऑफ the day आठवला. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो पण फरक फक्त सोबतीचा असतो. खरंच फ फरक फक्त सोबतीचा असतो. तुम्हाला कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ आणि स्नेक बा स्नेक प्लांटबद्दल जी काही थोडीफार माहिती आहे ती तुमच्याशी शेअर केली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.